हिच्या मागे कोण आहे याच्या मुळाशी जाईपर्यंत मी शांत राहणार नाही पूर्ण पाळ मुळ खणून काढणार या बाईच्या विरोधामध्ये मा मला त्याच्यात पडायचं नाही आहे पण हिच्याबद्दलचे सगळे जे काही मला माझ्याकडे डॉक्युमेंट आले ते सगळे डॉक्युमेंट मी कमिशनर साहेबांना दिलेत पोलीस बघतील काय करायचंय ते माझा प्रश्न फक्त एवढाच आहे की कुठलाही संबंध नसताना त्या ठिकाणी माझं नाव घेतलं गेलं माझ्याबद्दल टिप्पणी केली गेली आणि ते मला चालणार नाही कारण ते दादांत खोटंय पोलिसांना मी हेही सांगितलंय माझा फोन ताब्यामध्ये घ्या कधी कुठल्या नंबरवरनं तिचा फोन आलाय का चेक करा मी कधी बोलली आहे का चेक करा पण अशा पद्धतीने हजारो महिलांना आम्ही मदत करत असताना जर खोट्या पद्धतीने कोणी आमची बदनामी करत असेल किंवा करायला लावत असेल तर ते खपवून घेतलं जाणार नाही यासाठीच मी आज मुंबईहून पुण्याला आहे कालच आमचा प्रचार संपलाय आणि आज पुण्यामध्ये येऊन मी त्या ठिकाणी गुन्हा नोंद करण्याची प्रक्रिया करणार आहे अरे दुसरं पण महत्वाचं महत्वाचं तो मोबाईल कार्ड शेवटचा मेसेज बर का या विषयावरचा शेवटचा मेसेज हा जुलै महिन्यातलाय किती थांब जरा माझा फोन आणा आहे, आहे तुम्हाला मी दाखवते या प्रकरणातला नाही हा नाही मोठी काय म्हणतो ऐका तर आता हा रे नाही त्या बाईचा नंबरच नाही माझ्याकडे या विषयावरती या विषयावरती शेवटचं बोलणं एकतीस जुलैला झालं एकतीस जुलैला तीन जुलैला तीन जुलैला आता जुलै गेला ऑगस्ट गेला सप्टेंबर गेला ऑक्टोबर गेला नोव्हेंबर एंड आला आणि तिला आज आठवलं मला घटस्फोट घ्यायला लावला नाटकं खपवून घेणार नाही आम्ही हे सांगतीये जीव तोडून काम करतो प्रामाणिकपणे महिलांना मदत करण्याचा प्रयत्न करतो पण यांच्यासारख्या पद्धतीने खोटे आरोप करत असतील तर ते खपवून घेणार नाही किती दिवस सहानुभूती घेणार आहे याच्या आधी सुद्धा व्हिडिओ घेतले याच्या आधी सुद्धा व्हिडिओ केले आता आमचं नाव तेव्हा तुम्ही सगळेजण गोळा झालाय मी हिचा ऑडिओ मॅच ऑडिओ ऐक जेव्हा मी हिला सांगितलं पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करायला सांगा तेव्हा हिने तिला सांगितलं ती, ती काय म्हणते

माझा कुठला नंबर असता तर गोष्ट वेगळी काहीही संबंध नसताना जर अशा पद्धतीने बदनाम केलं जात असेल तर ते कसं काय चालणार आज एकीने केलं उद्या आणखी दहा जणी उभे राहतील मी परत सांगते हा प्रश्न फक्त चित्राला नाही जितक्या महिला राजकीय आणि सामाजिक क्षेत्रामध्ये काम करतात त्या महिला जी मदत करतात आता पुन्हा फोन आल्यावरती मी तर आता असं माझं कामच ठेवलंय की बाबा काही असेल तुम्ही लेखी लेखी आधी मला पाठवा जोपर्यंत तक्रार माझ्याकडे येत नाही मी त्याच्यावर कार्यवाही करत नाही आणि ही तर योगायोगाने माझ्याकडे सगळे प्रूफ मिळाले अदरवाईज तर जे बोललं ते खरंच झालं आणि म्हणून मी आज गुन्हा दाखल करायला आले तुम्ही म्हणाल सांगितलं ना मी ते तिने दाखवलं तिने दाखवलं माझ्याशी काही संबंध नाही तिने मला सांगितलं मी तिला सांगितलं पहिला मुद्दा हाच होता की गुन्हा नोंद करा कारण शेवटी आम्ही कुणाला सांगणार ऑथॉरिटी कोण आहे पोलीस आहे त्यामुळे पोलिसांना सांगा पोलीस स्टेशनला जाऊन गुन्हा दाखल करा हेच सांगितलं होतं मी याच्यात आमचं काय चुकलं पण उठून सरळ बोलायचं खोटे घटस्फोट घ्यायला सांगितला मी कशाला सांगू आणि कुणाला घटस्फोट घ्या नका घेऊ हे सांगणारे आम्ही कोण आहोत हा त्यांचा प्रश्न आहे त्या नवरा बायकोचा प्रश्न आहे आणि खोटे आरोप केले त्या पद्धतीत मीडियामध्ये स्टेटमेंट दिली म्हणून या संबंधित प्रकरणाशी भेट घ्यायला मी कमिशनर साहेबांना आले होते डीसीपी पी पण त्या ठिकाणी मला भेटले आणि आम्ही त्या ठिकाणी गुन्हा नोंद करणार आहोत मला माहिती काय आहे पब्लिक स्टंट आहे आणखीन काय आहे मला माहिती नाही ते काही असलं तरी आम्ही काही टूल नाही आहोत नाव आणि नारायण पुचे जालन्याचे आमदार आहेत ते तिच्याशी काय बोलले काय नाही बोलले मला माहित नाही पण जेव्हा मला हर्षदाने सांगितलं की हे नारायण कुचे त्यांच्या मतदारसंघात काहीतरी तिची नणन राहते त्यामुळे मी कुचे साहेबांशी बोलले होते की बाबा अशी अशी काहीतरी पुण्याची केस आहे ते म्हणजे ताई माझा काही संबंध नाही त्या ताईला मला फोन करायला सांगा त्यांना गैरसमज झालाय त्याचे पण माझ्याकडे व्हॉट्सअपचे हे मेसेजेस आहेत आणि त्यामुळे कोण ही बाई ही कुठली बाई आहे कोणी उठायचं आणि काही करायचं महिला म्हणून सहानुभूती घ्यायची आणि दुसऱ्या महिलांना खड्ड्यात no, no. टाकायचं काय आधीच्या व्हिडिओची दखल तुम्ही सगळ्यांनी घेतली नाही का घेतली नाही मला सांगा व्हिडिओ नाही या बाईवरती काय अन्याय होतोय आणि आमचं नाव घेतलं हो आणि तुम्ही सगळे गोळा झाला तर आम्हाला प्रश्न विचारायला म्हणून उत्तर द्यायला मी आले आणि असं जर खोट म्हणूनच सांगते मी मी कमिशनर साहेबांना भेटायला आले म्हणून तुमच्याकडे आले जी लोक मी वैजापूरला होते तिकडे लोक आली होती आणि म्हणून या गोष्टीवर स्पष्टीकरण देणं गरजेचं आहे म्हणून मी पुण्यात आले माहित आहे मागे आहे म्हणून आम्ही अरे दादा केवळ अरे दादा घरगुती हिंसाचार होतो म्हणून सांगितलं ना पोलीस स्टेशनला जा व्हिडिओ न्याय नाही मिळत ना हेच सांगितलं पोलीस स्टेशनला जा माझ्या मेसेज मध्ये बघा मी काय सांगितलंय घरगुती हिंसाचार होतोय तिला आरोपीच्या ना तिने आम्हाला आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलंय काय बोलताय तुम्ही घरगुती हिंसाचार झाला तर मी सांगितलं पोली हो पोली ना पोलीस स्टेशनला जा मीच काय माझ्या जागेवर कोणी असत त्यांनी काय सांगितलं असत मदत करणार होत पोलीस स्टेशनला जायचं नाही व्हिडिओ करायचे आमच्या सारख्यांना बदनाम करायचा याच्याने त्यांचा घरगुती प्रश्न सुटणार आहे मोठी घटना घडत असते मला काय म्हणायचं काय मुद्दा येईल त्याला मी उत्तर द्यायला समर्थ आहे कोण याच्या मागे आहे आणि कोण याच्या मागे नाही येत मी बघीनच पण सगळ्यात पहिला बेसिक मुद्दा हा आहे ज्या बाईला आपण बघितलं नाही ओळखत नाही नंबर नाही बोलणं नाही मेसेज नाही आणि अशा सगळ्याच बाबतीत ओळखीच्या नसलेल्या बाईंनी आरोप करणं हे चुकीचं आहे घरगुती हिंसाचार झाला बाई पोलीस स्टेशनला जा तिकडे जाऊन कंप्लेंट कर हेच आम्ही पण सांगितलं याच्यामध्ये काय चूक केली तेवढं सांगा तुम्ही महिलेचं म्हणणं होतं आणि त्यामुळे तुमच्याकडे तुमच्या कार्यकर्त्यांकडे मदत मागा पोलीस स्टेशनला दबाव आहे ते अरे कचरा राजकीय दबाव कुठला राजकीय दबाव इथे कमिशनर बसले जाऊन विचारा त्यांना आम्ही पहिल्यांदा हेच सांगितलं पोलीस अरे पोलीस स्टेशनला कंप्लेंट घेत नव्हते तर सांगायचं होतं ना आम्हाला की पोलीस स्टेशनला कंप्लेंट घेत नाही जशी मी इकडे आली तशी तिकडे गेले असते जर सांगितलं असं इकडे आली ना तशी झोन चार ला गेले असते ना माघोलीला पण आमचं नाव घेऊन बदनाम करायचं कारण काय याच तू उत्तर द्या काम संबंध चित्रावाचा कोणी उठायचा आणि तपली मारून जायचं आम्हाला आज ही बोलली उद्या आणखी दहा जणी बोलतील आणि अशा खोट्या नावायकांमुळे ज्या खरंच पीडिता महिला आहेत ज्यांना आमच्या सारख्या हजारो कार्यकर्त्यांची गरज आहे त्यांचे प्रश्न मागे राहतात आणि म्हणून पुन्हा तर दाखल झालाच पाहिजे आणि जे सेक्शन लागतील ते लागल्याशिवाय मी पुण्यातून जाणार नाहीये महिला आयोगाच्या अध्यक्षाला काय करायची मागणी मी पोलीस स्टेशनला आली आहे माझ्यावरचा अन्याय काय म्हणतात ते बघायला मी समर्थ आहे मला माहिती आहे मला पोलीस व्यवस्थेवरती पूर्ण विश्वास आहे आणि त्याच्यामुळे मी कमिशनर साहेबांकडे आलेली आहे नाही पोलिसांनी सांगितलं मला जे म्हणायचं होतं ते मी अप्लिकेशन दिलेलं आहे आणि त्यांनी मला सांगितलंय की चित्रातही आम्ही त्या अप्लिकेशनच्या थ्रू जातो आणि कुठले सेक्शन त्याच्यामध्ये लागतात त्याप्रमाणे आम्ही कारवाई करू महिला आयोगाकडे पण गेल्या होत्या महिला आयोगाच्या अध्यक्षाला विचारा मला माहिती नाही कुठे गेली होती आणि काय केलं होतं माहिती नाही मी बघा त्या कोणाकडे गेल्या आणि कोणाकडे नाही मला माहिती नाही माझ्याकडे तर आल्या नव्हत्या ना मी त्यांना भेटले हा विषय डायवर्ट करू नका ज्या ऑथॉरिटी कडे गेल्या त्या ऑथॉरिटीच्या प्रमुखाला विचारा मी यास इथे यासाठी आली आहे की माझा कुठलाही संबंध नसताना माझं नाव घेतलं मला बदनाम केलं गेलं आणि त्यासाठी मी इथे आली आहे बाकी ती ज्या ज्या ऑथॉरिटीला गेली त्या ऑथॉरिटीच्या लोकांना तुम्ही विचारा ते त्याच्यावर उत्तर देतील मला पाणी दे